राजनखेड येथे प्लास्टिक बंदीकरिता कापडी पिशव्या वाटप, ग्रामपंचायत राजनखेडचा स्तुत्य असा नाविन्यपूर्ण उपक्रम. बार्शी टाकळी तालुक्यातील राजनखेड ग्रामपंचायतीने सन 2023-24 पासून संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता स्वच्छ ग्राम स्पर्धा तसेच स्वर्गीय RR Aba Patil Sundargaon पुरस्कार स्पर्धा या दोन्ही स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं ठरवले आणि त्यानुसार आवश्यक असणाऱ्या निकषानुसार लोकांना प्लास्टिक पिशव्यांमुळे होणारे प्रदूषण व प्लास्टिक वापराचे होणारे दुष्परिणाम याबाबत माहिती दिली. ग्रामपंचायत हद्दीमध्ये 50 मायक्रॉनपेक्षा जास्त जाडीचे प्लास्टिक वापरावर बंदी करण्याबाबत ग्रामसभेमध्ये ठरवले व त्याची अंमलबजावणी म्हणून ग्रामपंचायतीने गावातील सर्व व्यावसायिकांना त्याबाबत प्रथमतः नोटीस देऊन समज दिली. त्यानंतर काही व्यावसायिकांना दंड बजावला आणि सदर प्लास्टिक बंदीवरील अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे होण्यासाठी ग्रामपंचायतीने प्रत्येक कुटुंबाला कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आले व सदर कापडी पिशव्या वापरावर भर देण्यात आला. दिनांक 17/1/2025 रोजी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा अंतर्गत मूल्यमापन समितीला सुद्धा पिशव्या भेट देण्यात आल्या. त्यामुळे सदर उपक्रमाचे सर्व तालुक्यात कौतुक करण्यात येत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.